Guys, welcome back to my channel.
Channel.
आम्ही विसर्जनाचा दिवस आहे उजाडे म्हणजे हे व्याकुळ झाले, माझे गणपती निघाले.
अशीच घेऊन
मी गाणं चुकीचं बोलली असेल, मला माहीत नाही, पण आम्ही चाललोय. सकाळपासून पाऊस पडतोय आणि मी लास्ट सारख्या टीव्ही बघत होती ना, आता मी रडली माहितीये.
मला काल तर रडायला येत होतं माहिती मला. मला रील येत होतं, मला एवढं रडायला येत होतं ना.
चालेल, आता आम्ही मदत कक्षावर घुसायला बघतोय की आम्हाला जागा दिली पाहिजे, पण आतमध्ये खूप गर्दी आहे आणि ते पाऊस पडल्यावर कोणाला जायला देत नाहीयेत आतमध्ये, ते असेही देत नाहीयेत. तर आता आम्हाला माहीत नाही, तिकडे त्यांनी बेंच टाकलाय यार.
लहान मुलांचे हात सोडू नका, कृपया आपण आम्हाला सहकार्य करा.
हे काय ना, अरे एकदम कॅमेरामध्ये या ना. असा कोणी पकडलेला? अरे माझा कॅमेरा आता कोणी फिरवला ना कॅमेरा? होती वगैरे काय भारी लावलेले.
गाडीच्या लाईट लोकांना सोन्याचा सेम सेम. अरे यार,
काय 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 दाखव.
काय ये फोकस फोकस.
प्रांजलने चेंज पण केलं.
अगं बाजूला
मी वडापाव खातो, मी घरी आलोय,
मागे.
बाजूला कोपऱ्यात.
मी रात्री जाणार.
हा दाबून ठेव.
अरे केवढ्या जोरात बोंबलते आहे.
हा
अगं दाबलंय.
हा थांब, परत एक सोड, परत दाब तेच बटन, परत अजून एकदा.
आणि सुषमा मावशी आली. तू प्रांजल दहा वेळा उठून लागलास तू.
हा बस बस,
काय टीव्ही आहे इंटरनॅशनल नवीन घेतला तर.
झोप जा.
मी रंगलोय, कमी रंगलो तरी आम्ही मदत कक्षावरती राहून आम्ही कमी रंगलो. आम्ही अं, परळच्या विघ्नहर्ता नाचायला गेलो तेव्हा पर्पल रंग उडवला, सगळे पर्पल झालो.
त्यांचं ते हे होतं ना ज्योतिबा.
हम्म हम्म
यशस्वी तू बरं आत्या, तू बरं डिस्टर्ब करतेस, मी स्टेटस ठेवते इकडे.
याला तुमच्यासाठी मारायला वडापाव आणायला गेलो मी चाळीस रुपयाला
सॉरी सॉरी.
यार फालतूगिरी बंद.
ए, आपल्या ब्लॉगचं काय झालं?
नाही आपला ब्लॉग आता काढायचा भाई. भाई
मेन कंटेंट तुम्ही मिस केलात कालचा.
कालचं काढलंय आम्ही थोडं थोडं,
अ- आराध्याची आई जर बघणार ही व्हिडिओ, तिचं म्हणणं होतं की तिला रात्री जायचं होतं काकी पूर्ण, म्हणून ती झोपली नाही.
म्हणून ती झोपत नव्हती आणि ती फोन यूज करत हा साडेतीन ला उठून फोन घेतला.
शिट.
कोण आराध्या कोण आहे? आराध्या कोण आहे?
आता अशी की तुझी मम्मी तुझी ओढणीला ओळखतच नाही ना, अशी काय.
ही स्पेशली व्हिडिओ मी पाठवते, ही स्पेशलच्या मम्मीला गेली पाहिजे व्हिडिओ स्पेशली.
हा माझ्याकडून जाईल.
येस, समजलं का? स्पेशली जाणार आहे.
ए, मला एका स्टाईलची ओढणी बांध, फक्त ओढणी लोळली तर माझी जबाबदारी नाही.
तिला लोळवून टाकेल तिची आई.
ए कॉपी होणार अशी नाही काढायची असतात, नाही काढायची असतात चमन.
बाकीच्या तर हे ठेवीन, फक्त फोटो ठेवीन, बाकी सगळं ब्लर करीन.
बाकी सगळ्याची आउटच करणार.
छेडू नको मला. सकाळचे वाजलेत.
भेंडी.
येस,
दयाबेन बनूया आपण जरा.
बोलली असते पण सोड. सकाळचे वाजलेत किती? सहा. आणि मी चालत चौपाटीला डायरेक्ट.
आल्या आल्या तिने पण चप्पल घातली, तुम्ही मरा.
अरे चौपाटीला छक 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 असतं.
आम्हाला सांगितलंच नाहीत कोणी.
काय बोलते बघ, चौपाटीला चकचक पकपक असत.
अरे गुड्डे
कुठून म्हणजे?
संडे तर मला घेऊ नका. शांत का बसलेत रे एवढ्या? बोला ना काहीतरी. भूक लागली आहे, भूक लागली आहे.
नाही.
बोलू नाही, बोलायचं नाही. बोल ना.
Good girl. झोपा जरा वे, झोपा.
तर आपण झोपा जरा, शांत बसा आणि झोपा. देवा बऱ्या वाटता तुम्ही शांत देवासारखं.
झोपा. Shut down.
Shut up.
Guys, आता आम्ही बसलेलो इथे, गणपती आले पाठून, दो, दोन गणपती कंटिन्यू झाले. आम्ही परत बसलो, परत एक गणपती आला आणि
आणि मी भांडलो पण आम्ही लोकांना हे पण बोललो की चल चल इकडून नाही जायचं, चल रिटर्न जा चल.
हा एक एक बाई होती, तिने तिच्या कुत्रा आणलेला, त्यांचा घरचं गणपतीचा विसर्जन.
मी लात मारत चालली, चप्पल घातलेली तिने पण.
ए, तुला रिया दिसली काय ग? त्यांचं गणपतीचं विसर्जन कधीच झालं.
ही परत आली.
जडी आंघोळ करते फ्रेश. सूर्यदेव.
आता हे परत लोकांना हटवूया आपण हं. खाली बस ना.
ए, काय झालं की चप्पल फेकून मारा
तुझी तुलाच फेकून मारते.
ए बाय, काय पांडूला गेलंय पांडूला.
ऐसे बोल रहे हो ना, इसके लिए अच्छा नहीं लग रहा है. प्यार से बोलो.
Rexa is here guys. Bro,
चपला घे रे.
Aaradhya, तुला आम्ही इकडे विसर्जन करून जाणार हा. तुझं विसर्जन करणार इकडे आणि आम्ही जाणार.
सी गाईस, व्हेरी ब्युटिफुल. थोडी आपण माती टाकूया वरून.
हे फुलं पण त्यांची. ही लोक जेव्हा मी काढते ना फोन तेव्हा काढतात, शाणे ती लोक.
ए, आमचा आमच्या बंदीचा कॉन्टेंट आहे.
हो, मी आता काढला. तुमची बंदीचा कॉन्टॅक्ट तुम्हाला.
काय जाणो
गाईजांनो,
राजा आलेला.
उगाची शिटी जे मारत ना त्यांच्या घशात अडकली पाहिजे.
जाताना काहीतरी खाल्लं पाहिजे.
इडली बिडली काय.
भिडे. ए, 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 खाली बसा, खाली बसा. ए ए बाबा बाबा, ह्यांच्या आईचा.
फेकू काय वाळू फेकू?
ए खाली बसा, फेकल्यावर तुला कळेल.
आम्ही पिशवी पिशवी लावली आहे.
आणि आता लालबाग शहराचं अजून विसर्जन झालं.
आम्ही थकलेलो अजिबात नाही, आम्हाला मजा येते ना.
जयेश भुवड, जयेश भुवड, वॉच टॉवर क्रमांक चार येथे या.
ना काय सांगू, मजा येते बस.
येथे यांचे नातेवाईक आलेले आहेत इथे.
आणि ही बघा सगळ्यात प्रिटी लिटिल.
ए गणपती पाठी का आणलाय?
ओ भाई
बाय.
ए बाय करा गाईज. आम्ही घरी आलो लव लवकर.
कादंबरी घरी जाऊया, मस्त अंघोळ करूया, काहीतरी मागवून खाऊया ना प्लीज, गाण टेकवून.
गाईज आम्ही आलो लवकर का थोडंसं, म्हणजे आम्ही चारला निघालो केव्हाच मी इकडे बसून होतो ज- समुद्रावरती, कारण काहीतरी इश्यू झाल्यामुळे अं, हे झालं जे नव्हतं होत.
मच्छीला आला पण
आता झालं काय माहिती नाही.
काय बडबडती.
सध्या झोप आणि भूक आणि सगळंच होतं एका वेळी. बाय प्रांजल.
अरे यार,
एकाच वेळी होत असल्यामुळे म्हणजे मिक्स फिलिंग जे त्यांनी जरा असं वाईट वाटतंय अं, म्हणून काय आहे ना समजत नाही. भा खूप लोकांना शिव्या पण घातल्या, शिव्या नाही घातल्या, ए असं केलं कारण बसतच नव्हती लोक यार, वैताग आणला.
हा, स्नेहाने तर एकाला बॉटल फेकून मारली.
आम्ही काय प्रांजलने आमचं हे फेकून मारलं, वाळू मारली फेकून. हा बाजूने सगळे काय नाही बोलून बोलून बसवली ना खाली. आली परत.
पुढचे लोक.
जा ना ये. वाळू फेकून मार, वाळू फेकून मार तिला, वाळू फेकून मार, वाळू फेकून मार, वाळू फेकून मार. ती खायला चाललेल्यात ना
नाही, ती गेली, मला कंटाळा आला.
तू ते लोक गेले
दोघीच गेल्यात.
आणि या या दोघी गेल्या. परी पण गेली घरी का?
परीला घर तिचं आवडतं.
घरी जाऊन ते झोपेल.
मी पण आता झोपणार, आंघोळ करणार.
सो मी व्लॉग इथे सेंड करते. मला माहित नाही किती काय काय दोन काल आणि आजमध्ये मी शूट केलंय, काय टाकणार आहे, काय कसला पत्ता नाही हालत नाही. मी तर ह्याच ह्याच्यावरती झोपलेली आणि परत उठली आणि असे केस हे करून गेली. ते सोडलेच नाहीत केस.
शी, तू अशी झोपलेली अंथरुणावर.
नाही, कपडे बदललेले, फक्त केस तसेच ठेवले पूर्ण.
मी तर संध्याकाळीच बदललेले सगळं.
बाय.